अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं नारायणं जानकीवल्लभम्। याद आए कभी ना कभी, याद आए कृष्ण दर्शन तो देंगे कभी ना कभी, कृष्ण दर्शन तो देंगे कभी ना कभी। अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं अच्युतं केशवं। कहते हैं भगवान आते नहीं।
पहा, हे बघा, हे दप्तर मागे बॅग बघा माझी. चला, शेवटचा पंप राहिलाय. मी इकडे गवतावरती मी शेतामध्ये पंप मारते आज. दिसते का?
मित्रांनो, <clears throat> हे तणनाशक आहे. आणि आता आपल्याला फार लेट झालं तणनाशक करायला, पण हरकत नाही आहे. फार तण येतो इकडे. नांगरट नेहमी नेहमी नांगरट करूनसुद्धा तसला कुरडू असतो आणि काही गवतांचे बरेच काही काही नाव आणि ते असं जमिनीला असतं ते काय केना केना अशी भरपूर म्हणजे भरपूर गवत आलेलं आहे. तर आम्ही आधीच आणून ठेवलेलं ते, पण त्याच्यामुळे मी तिकडे वटपौर्णिमेला होते आणि मग पण राहिलं त्या तणनाशक मारायचं राहिलं. पुन्हा तिकडून आले आणि अगदी 2 दिवस राहिले तर काय यांनी दुर्लक्ष केलं. पाऊस चालू होता आणि आम्ही पहिल्यांदाच फवारणी, मला काय एवढं काय मला हे माहीत नाही. पण परत मग वारीला गेले.
वारीवरनं आले, अगदी वारीवरनं आले त्याच दिवशीपासून गावामध्ये यात्रा चालू होती आमच्या. <clears throat> आणि घरी सन्ने पाहुणे मुलं आलेली. मग ते यात्रा संपली रविवारी, तर मुलं गेली सगळी, पाहुणे मुलं वगैरे सगळे गुरुवारपर्यंत गेली सगळे जिकडे तिकडं. मग ते पुन्हा पावसाचा जोर कमीच नाही, मग तर अजूनच पाऊस जास्तच होता. मग ते आज वेळ मिळाला, काल पण मला वेळ मिळाला होता, पण मी जामखेडला गेली होती आणि आज मग वेळ मिळाला मला, तर म्हटलं चला, ते म्हणाले आता आपण आहेत आपल्याला वेळ, तर आपण तणनाशकची फवारणी करूया. मग आम्ही शेतावर गेलो. अशा प्रकारे मी तणनाशकची फवारणी केली. पहिल्यांदाच फवारणी केली. फवारणी करताना काहीच वाटत नाही, अगदी काहीच काहीच वाटत नाही. ह्याचा रिझल्ट सकाळी येईन उद्या उठताना की आपल्याला काय होते बाबा. <laughs> हे असं म्हणजे एका बॅगमध्ये 10 लिटर पाणी बसतं आहे <clears throat> आणि तणनाशकचं औषध पण बसतं आहे. अशा प्रकारे मी 10 पंप मारले. आणि मध्ये मध्ये 2 प्रकारचे बघा, एका येलो आहे आणि आता हा ब्लू आहे पंप. कारण असं आहे की चार्जिंगच संपली मध्येच, मग तो चार्जिंगला लावला. मग माझा मावस भाऊ आहे तिथे, त्याच्याकडनं हा दुसरा आणला आणि दुसरा आणला, मग तोपर्यंत काय बसायचं, हा चालू आहे. ह्याच्यामध्ये आमचे एक निदान 2-2.5 तास तर वेस्टच गेलेत. घरी जा, त्याला 1 तास चार्जिंग करून आणली तरी पण 1 तासात त्याची चार्जिंगच पूर्ण झाली नाही आहे. अगदी एकच पंप मारला की चार्जिंग संपली. पुन्हा मग मला हा पंप आणावा लागला. मग ह्याच्यामध्ये परत पंप मारायला सुरुवात केली. काल फार गोंधळ उडाला, पण हिंमत नाही हरली. दिवस मावळेपर्यंत आम्ही फवारणी केली, पण फवारणी केली.
चला आता आपल्याला घरी जायचंय मित्रांनो.
मित्रांनो, संध्याकाळचे 7:25 झालेत. आता मी आले. मी सकाळपासून फार दमले, कारण का मी ॲक्च्युली 12 वाजता शेतावर गेली होते. 12 वाजून गेले असतील किंवा 12 वाजता, कारण का शेत फार लांब आहे, ते अर्धा तास तर चालायलाच लागतं, फार फार लांब आहे ते. शिवालाच एकदम लास्ट गावाचे एंडिंग तिथेच होते, तिथून दुसऱ्या गावचे हद्दपार आमचं शेत आहे तिकडे आहे. तिकडे जरा लेट झाला, काय ना, वटपौर्णिमेला गेली भिवंडीला, ते काम राहिलं. परत वटपौर्णिमेवरनं इकडे आली, 2-3 दिवस फक्त राहिली. त्याच्यामध्ये तेव्हा मारायचंच माझं झालं असतं, पण तेव्हा काय आम्ही आणलं नाही. आणि तणनाशक म्हणून आम्ही आत्ता परत वारीला गेले, वारीवरनं आले, मग पुन्हा 4 दिवसांनी यात्रा, मग पुन्हा मुलं आली. सो राहिलं तर राहूनच गेलं. आज त्याला मुहूर्त लागला. पुन्हा काल पण पाऊस नव्हता, पण काल आपल्याला मी बाहेर गेली होती थोडं आणि फार दमले आता. 10 पंप मारले पाठीवर, 10 लिटर 10 लिटर, 10 10 100 लिटर पाणी. तर हे आता काय वाटत नाही आहे आता असं योगा.
आता काय नाही वाटणार. सकाळी काय होते काय माहिती. काय ना कमी कामच न केलेल्या व्यक्तीला फार त्रास आहे हो. आपण कधी कामं केली नाही, घरचं पण लवकर करत नव्हते, तिकडे करायला कधी वेळच भेटत नव्हता काही काम. आता घरचं पण करावं लागतं आहे, स्वयंपाक पण करावं लागतं, सगळंच करावं लागतं. फक्त कपडे धुवायचं टाळते, कारण का त्याला फक्त मशीन आहे, स्वयंपाक पण करावं लागतं. <laughs> असं काय ना कंटाळा कंटाळा आला. आता माझं पाणी गरम होते म्हणून मी तुमच्याशी बोलते. मस्तपैकी कडक थंड पाण्याने आता आंघोळ नाही करणार, कारण का असं आपण शेतावरून आलो ना, थोडंसं गरम पाणी असेल ना त्याच्यामध्ये लिक्विड डेटॉल टाकलं तर माझं अंग खाजवत नाही. मला ना फार एलर्जी आहे मातीची, माझं फार अंग खाजवतं. सहज जरी कुठं गावातनं आलं ना तरी माझं अंग खाजवतं. त्यासाठी मी थोडा फ्रेश होते मित्रांनो, आणि मग चहा करते. आज लेट झाले सगळ्या चहाला वगैरे, आता फ्रेश होते, चहा करते. आणि स्वयंपाकाचं काय ते कुकर बघते, कुकर लावते वरण भात. सकाळी काय कसं तरी जेवले, हे पण तशीच भाजी तशीच असेल, ते जेवले, भाजी नाही खाल्ली, मीही खाल्ली नाही. मी तिकडे म्हटलं काय काय कशाला डबा आपल्या फवारणीचे हात असतील, शेतामध्ये उपाशी राहायचं नसतं, म्हणून मी शेंगदाण्याची चटणी आणि भाकरी नेलेली. तर भाजी असेल, बघू आता काय वरण भात करते मी. आधी आंघोळ करते, आंघोळीला जाते, चहा ठेवते, मग वरण भाताचा कुकर लावते, मग इकडे माझी प्रार्थना आणि नंतर मग जेवण वगैरे असेल तर. हे पहा मित्रांनो, लांब शेतावर जायचं असलं की धर फेक धर फेक, कपडे बिपडे असे फेकम फेकी सगळे करावं लागतात. काय रे बाळा मनिया, ब्रुनोचं जेवण झालेलं आहे.
पूजा केली ना तेव्हा हे प्रसाद मी हे दाखवलं प्रसादाला, मनुके आणि बदाम किसमिस तर संपले, ते मीच खाते केव्हापासनं. आज मी थकली आहे, काहीच नाही केलं आहे, तेच खायचं आणि झोपायचं. फार थकली आहे मी. 100 लिटर खांद्यावर फवारणी केली सगळे, 100 लिटर एक पंपामध्ये 10 लिटर असे 10 पंप. तर मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुम्ही स्किप न करता माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद. मित्रांनो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची.
पुंडलिक पाखरे, पटवर्धन सर.